भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय अशा जयघोषात केंद्रीय गृहमंत्री Amitshah यांनी रायगडावर आपल्या भाषणाची सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 345व्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते उपस्थित होते. यावेळी त्यांना शिंदेशाही पगडी, कवड्यांची माळ, पुस्तकं आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. इतकी दृढ इच्छाशक्ती, अकल्पनीय धाडस, विलक्षण रणनीती आणि समाजातील सर्व थरांना एकत्र करून अपराजित सैन्य उभं करण्याचं कार्य छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय कुणालाच जमलं नाही, असं गौरवोद्गार Amitshah यांनी काढले. शिवचरित्र वाचताना समजलं की छत्रपतींच्या जन्माला कारणीभूत असलेल्या राजमाता जिजाऊंनी त्यांना फक्त जन्मच दिला नाही, तर स्वराज्य, स्वधर्म आणि स्वभाषेचं स्वप्नही दिलं. हिंदवी स्वराज्याचा विचारही त्यांनीच लहान शिवाजींच्या मनात रुजवला. त्यांचं स्मरण करत मी कोटी कोटी प्रणाम करतो, असं शहा म्हणाले. शिवरायांचा जन्म, राज्याभिषेक आणि अंतिम श्वास या पवित्र रायगडावरच झाला. ही जागा शिवस्मृती म्हणून साकारण्यात आल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. इंग्रजांनी हा किल्ला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, पण बाळ गंगाधर टिळकांनी पुन्हा एकदा स्वराज्याचा जयघोष येथे केला, अशी आठवण शहा यांनी करून दिली. छत्रपतींना केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित ठेवू नका, त्यांच्या विचारातून संपूर्ण देश आणि जग प्रेरणा घेऊ शकतो. औरंगजेब जिवंत असेपर्यंत धर्मवीर संभाजी महाराज, महाराणी ताराबाई, धनोजी, संतोजी यासारख्या योद्ध्यांनी लढा सुरूच ठेवला. औरंगजेबाचा पराभव आणि त्याची कबर महाराष्ट्रातच बांधली गेली. ही गोष्ट नव्या पिढीला शिकवली गेली पाहिजे, असं आवाहनही त्यांनी केलं. शिवरायांचे अंतिम शब्द होते की स्वराज्य, स्वभाषा आणि संस्कृतीचं संरक्षण व्हावं. narendramodi यांच्या नेतृत्वाखाली तीच लढाई आज भारतात नव्हे तर जगभर सन्मानाने सुरू आहे. काशी विश्वनाथ आणि राम मंदिराचा उद्धार शिवरायांनी स्वप्नात पाहिला होता आणि मोदींनी ते साकार केलं, असे गौरवोद्गारही Amitshah यांनी काढले. मी devendrafadnaviसांना सांगितले की 7वी ते 12वीपर्यंतचा प्रत्येक विद्यार्थी एकदा रायगडावर नक्की यावा, ही प्रेरणास्थळं बघावी. बाबासाहेब पुरंदरेच्या शिवचरित्र लेखनानेही आम्हाला आजच्या काळातील प्रशासनासाठी मूलभूत विचार दिले, असं सांगत शहा यांनी त्यांच्या स्मृतींनाही वंदन केलं.